काही दिवसात आम्ही बघणार आहे, पुढच्या आठवड्यामध्ये समजा जर हे मीटिंग जर झाली नाही, शेतकरी संघटना रस्त्यावर येऊन तीव्र आंदोलन करू आणि एकही ऊसाचे ट्रॅक्टर फिरायला देणार नाही, हे मी जाहीरपणे सांगतो.
आज आम्ही घोषणा करतो की faltan तालुक्यामध्ये उद्यापासून मोठं आंदोलन खासदार राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली होणार. तोडफोड जाळपोळ काय झाली तर ह्याची पूर्ण जबाबदारी कलेक्टर SP यांच्यावर राहणार.
आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ऊस दराबाबत बैठक झाली. या बैठकीला बळीराजा शेतकरी संघटना असो, शेतकरी संघटनेचे जे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पण या बैठकीमध्ये ऊस दराबाबत एक मत न झाल्यामुळे ही बैठक विस्कळीत झालेली आहे. आज आपल्याबरोबर आता या शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करून याबाबत त्यांची भूमिका काय आहे हे जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही, काय नेमकी आज बैठक झाली? काय
आज सातारा जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी साहेबांच्या अंडरखाली आणि SP साहेबांच्या अंडरखाली या ठिकाणी ऊस दराची बैठक होती. या बैठकीला प्रत्येक कारखान्याने 26 जानेवारीला शाळेतली पोरं कसं डान्स करते ती ठरवून येते ती, तसंही कारखानदार ठरवून आले ती. प्रत्येक जण सांगतोय रिकव्हरी कमी आहे, उसाल दर कमी आहे, दुसरा म्हणतोय माझी रिकव्हरी जादा आहे, उसाल दर जादा आहे. म्हणजे प्रत्येकानं ठरवून आकडा काढलेला आहे, जसा मटक्याचा आकडा निघतो असा. तर आमच्या सर्व शेतकरी संघटना, शरद जोशी संघटना असतील, रघुनाथदादा असतील, राजू शेट्टी असतील, सदाभाऊ खोत संघटनेचे असतील, सर्व आम्ही बळीराजा शेतकरी संघटना, पंजाब पाटील, सर्व संघटनेला आमच्या भावंडांना ही मागणी मान्य नाही. आम्ही 3500 कारखानदाराने कोणी 3300 काढलाय, कोणी 3200 काढलाय, कोणी 3400, कोणी 3500.
काय दर काढलेला आहे ते सांगा.
मग हा दर खरं वास्तविक ऊस तोडायच्या आधी काढायचा असतो, पण आमची तोडफोड झाल्यावर आंदोलन झाल्यावर दर जाहीर करायला मिटिंग बोलवते. तर ह्या बदल कलेक्टरांनी करावा म्हणून आम्ही विनंती केली. पण सर्व शेतकरी संघटनेची मागणी आहे की पहिली उचल 4000 ते 5000 मिळावी, पण कारखानदारांनी ठरवून 3500 केलेली आहे. हे आम्हाला दर कुठल्या संघटनेला मान्य नाही. तरी आम्ही सर्व साखर कारखानदाराला सांगतो, तुम्ही कवा तरी शेतकऱ्याच्या बापाला 500 रुपये 200 रुपये वाढवून द्या. आणि या सरकारला बी सांगतो, तुम्हाला लाडकी बहीण दिसत्या, पण लाडक्या शेतकऱ्याला बी 4 पैसे वाढवून द्या, ही विनंती करतो.
तुम्ही काय सांगाल, काय तुमच्या संघटनेची मागणी आहे?
आत्ताच सध्या सर्व संघटनेची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये प्रत्येक कारखान्यानं 3500 रुपये हे दर जाहीर केला. हे 3500 रुपये निव्वळ दर जाहीर केला आहे. आज एकरी शेतकऱ्याला 1,25,200 रुपये खर्च येतोय आणि हे कारखानदार आपल्याला 3500 रुपये दर देतात. हेच आम्हाला म्हणणं आहे की बाबा हे जे दोन कारखान्याची अंतराची अट आहे एवढी शासनाने फक्त काढावी, हे सर्वसामान्य शेतकऱ्यांना कारखाना काढायला परवानगी द्यावी. जर हे जर झालं तर निश्चित शेतकऱ्यांना सुखाचे दिवस येतील आणि आमची मागणी आहे की 4200 रुपये हे दर निघायला पाहिजे. काही दिवसात आम्ही बघणार आहे, पुढच्या आठवड्यामध्ये समजा जर हे मीटिंग जर झाली नाही तर आम्ही शेतकरी संघटना रस्त्यावर येऊन तीव्र आंदोलन करू आणि एकही ऊसाचे ट्रॅक्टर फिरायला देणार नाही, हे मी जाहीरपणे सांगतो.
आज आयुक्त आणि जिल्हाधिकारी उपस्थित होते या बैठकीला, काय निर्णय झाला?
आज कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. जिल्ह्यातील इतर कारखान्यांनी 3500 रुपये दर जाहीर केला. आज फलटण तालुक्यातले कारखान्याचे चारही कारखान्याचे प्रतिनिधी आले, चारही कारखानदारांनी 3000 रुपये दर केला. हा दर काय आम्हाला मान्य नाही. आणि हा आज आम्ही घोषणा करतो की फलटण तालुक्यामध्ये उद्यापासून मोठं आंदोलन खासदार राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली होणार. आणि हे आंदोलन जर काय तोडफोड जाळपोळ काय झाली तर ह्याची पूर्ण जबाबदारी कलेक्टर SP यांच्यावर राहणार.
या ठिकाणी कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, तर तुम्ही काय सांगाल दादा, काय तुमचं म्हणणं आहे?
आता जे इथं जिल्हाधिकारी सातारा इथं काटामारीच्या संदर्भात जे मुख्यमंत्री बोलले तो महत्त्वाचा विषय आहे की संपूर्ण कारखानदारांची काटामारी ही शेतकऱ्यांना न पेलण्यासारखी आहे. तर आजच जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलंय की ऊसाचं वाहन कोणत्याही काट्यावरती वजन करा आणि ते कारखान्यावरती आणा, खाली करायची व्यवस्था आम्ही करून देतो. हा काटामारीच्या संदर्भातला फार मोठा निर्णय झाला.
मुख्यमंत्र्यांनी काटा मारतो म्हणून 15 रुपये मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आहेत, यांनी शेतकऱ्याच्या गंडवलेला आहे. कसं गंडवलेलं आहे? पुराचे पैसे 15 रुपये कारखान्यांना आम्हाला द्या असं एक बातमी फिरली आणि कारखानदाराला भ्या घातलं मुख्यमंत्र्यांनी की तुमचं काटं कुठं कुठं मारता हे मला माहीत आहे. मग या तुमच्या मीडियामार्फत सांगतो, मुख्यमंत्र्याला माहिती आहे की कुठला कारखाना काटा मारतोय, तर गरिबाचं 15 रुपये कट कशाला करताय? तर आम्ही जाब विचारला जिल्हाधिकाऱ्याला आणि त्या आयुक्तांना, ते म्हटले आमचं पैसे कट करणार नाही. मग मुख्यमंत्र्यांनी कारखान्याचा साठलोटा आहे काय, मग पैसे कुठनं काय देणार? तर ही गोलमाल आहे. म्हणून आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये सातारा मायणी रोडला बळीराजा शेतकरी संघटना सर्व शेतकरी संघटना घेऊन येणाऱ्या 4 दिवसामध्ये तीव्र रस्ता रोको आंदोलन करणार. लवकरात लवकर ऊसाचा दर जाहीर करा, आम्हाला जो पाहिजे तो, नसेल तर आम्ही सातारा मायणी रस्ता चक्काजाम रस्ता आंदोलन करणार आहे पंजाबराव पाटील संघटनेमध्ये.
काल सुद्धा तुम्ही आंदोलन केलं होतं चक्काजाम जरंडेश्वर कारखान्यावर, तर काय सांगाल आणि आजच्या बैठकीमध्ये काय विषय झाला?
आजच्या कलेक्टरच्या मीटिंगमध्ये कलेक्टर साहेब होते, SP साहेब होते. या ठिकाणी शेतकरी संघटना असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, बळीराजा शेतकरी संघटना असेल, वेगवेगळ्या संघटनेचे आज पदाधिकारी होते. त्यांनी काही जणांनी 3500 सांगितला, काही ते ठिकाणी 3000 सांगितला. आताच आमच्या फलटणचे 4 कारखाने आहेत, त्यांनी 3000 दर सांगितलेला आहे.
यादव साहेब
आता किती मिळायला पाहिजे फायनली FRP?
पण आमची अपेक्षा आहे 4000च्या वर दर मिळायला पाहिजे.
पुन्हा महागाई वाढलेली आहे, त्या खताचे दर वाढलेले आहेत. आज आता आम्ही सर्व शेतकरी संघटना एकत्र आलेलो आहोत. त्यामुळं जरी faltanचे आमचे स्वाभिमानीवाले असतील तिथं सुद्धा आमची शेतकरी संघटना त्यांना सहकार्य करायला जाणार आहे आणि 4000 रुपये दर घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
काय तुमची काय अपेक्षा आहे का, काय तुमचं म्हणणं आहे?
मी ॲडव्होकेट समीर देसाई, शेतकरी कामगार पक्ष सातारा जिल्हा अध्यक्ष. शेतकरी कामगार पक्षाची अशी मागणी आहे, जर आडातच नसेल तर पोहऱ्यात कसं येईल? साखर ही जीवनावश्यक वस्तू मध्ये आहे. 1955 सालच्या जीवनावश्यक कायद्यामध्ये साखर असल्यामुळे ती जर बाहेर काढली जीवनावश्यक वस्तूमधून तर आपल्याला 5000च्या पेक्षा दर जास्त मिळेल. कारण 83% साखर ही कमर्शियल वापरासाठी म्हणजेच food industry, cold drink industry, pharma industry तसेच स्वीटमार्टवाले वापरतात. 17% फक्त घरगुती वापरासाठी आहे. तर या 17% लोकांना 25 रुपयांनी जरी दिली साखर तरी परवडते, पण कमर्शियलसाठी 70 रुपयांनी जर दिली तर ह्या कारखान्यांना हा जो FRPचा किंवा काटेमारीचा किंवा जो इतर प्रश्न आहेत हा दर हे प्रश्नच राहणार नाही व खुल्या बाजारात जर साखर आली तर 5000 रुपये दर द्यायला त्यांना सुद्धा परवडेल.
तुमचं काय म्हणणं आहे, काय सांगाल तुम्ही?
यंदाच्या हंगामामध्ये बरेचसेच बेकायदेशीर, ह्या हंगामामध्ये बरेचसे कारखानदारांनी बेकायदेशीरपणे वागले, परंतु ज्या पद्धतीनं गव्हर्नमेंटमध्ये एकतर्फी कारभार आहे तर त्यामुळं ही माणसं बेकायदेशीर, ते कायदे मंडळावर ज्यांना प्रतिनियुक्त केलंय जनतेच्याकडनं तर त्यांच्याकडनंच कायदे मोडले गेले असंही सिद्ध झालं, पण त्यांच्यावर कारवाई कुठली होत नाही. नुसतं आपल्या कारवाईच्या प्रक्रिया चालू आहेत असं करून बोळवण केली जाते. जर एका बाजूला त्याच्यात कायदा स्पष्टपणे दिलाय तर त्याच्याप्रमाणे काम का होत नाही म्हणून तत्काळ फौजदारी गुन्हा दाखल करणे असे स्पेसिफिक आदेश असताना सुद्धा त्याचं पालन होत नाही. एकमेकावर टोलवाटोलवी केली जाते. ह्या हंगामामध्ये जे उत्पादन खर्च आहे त्याच्यानुसार जेव्हापासून हे FRP रिकव्हरीवर जेव्हापासून FRP द्यायला सुरुवात झाली का नाही तेव्हापासून रिकव्हरीची चोरी व्हायला लागली. तर त्याच्यावर मग आजच्या पद्धतीनं तेच झालं की जे गेल्या सारखं सातत्यानं होतंय, अनेक गोष्टींच्या बाबतीत चर्चा झाल्या, परंतु जे कारखानदारांच्या बोलण्यामध्ये जे उग्रता आणि घमेंडपणा आहे ते आम्ही सरकारमध्ये वर बसलेलो, आमचं कोणी काय करू शकत नाही.
आजच्या बैठकीमध्ये काय झालं?
मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी जरी तळमळीनं अनेक प्रश्न सोडवण्यासाठी पोटतिडकीनं त्या सभा आयोजित केली, पोटतिडकीनं प्रश्न समजून घेऊन मांडण्यासाठी ही केलं, पण काय काय कारखान्यांनी दरच जाहीर केला नाही, हे एक झालं. आणि रिकव्हरीवर म्हणतात तर रिकव्हरी, तोडणी वाहतूक ह्याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. तोडणी वाहतुकीमध्ये काय काय ह्याच्यात, तर तुम्ही ज्या वेळेला एखाद्या क्रशिंग लायसन देता ते 25 किलोमीटर एरिया ठेवला तर ते त्या गाळपाला ऊस असल्याशिवाय तर तुम्ही लायसन देत नाही, मग तुम्ही बाहेरनं तोडणी वाहतूक वाढवण्याचं कारणच नाही असं स्पष्ट झालंय. तरी बी त्याच्यावर कुणालाही उत्तर देता आलं नाही. आणि त्यातनं 25 किलोमीटर मधल्या माणसांना 200 200 250 250 रुपये वाढीव दर मिळू शकतो, पण ते त्यांनी उठाव केला पाहिजे की बाहेरचा ऊस आणण्याकरता म्हणून माझा बळी देऊ नका. तर मला खरोखर हे झालं पाहिजे. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट की ज्या सर्व शेतकरी संघटना तुमच्या माध्यमातून हे करतोय आम्ही समजा, तर त्यांना आव्हान असं करतो की कुठलंही कर्ज कोणताही कारखाना कपात करणार नाही, अशाच कारखान्याला ऊस घाला. कारण 31 तारखेला शासनानं कर्जमाफी जाहीर केलेली आहे, तर त्या ह्याचा लाभ अद्याप आपल्याला कुठल्या ह्यांना मिळत नाही. तर आमचं आव्हान सगळ्या शेतकरी संघटनांचं आहे, जिथं जिथं कमी दर आहे तिथं आम्ही लढा तीव्र एकजुटीनं सगळा लढणार आहे. faltan तालुक्यामध्ये सगळ्यात कमी आणि जे काही घमेंडखोर वृत्ती त्या तिथल्या कारखानदारांची आहे, तर वेळ प्रसंगी राजू शेट्टींना सुद्धा त्या मैदानामध्ये एकत्र येऊन आम्ही त्या फलटणकरांनी जे दर जाहीर नाही केला, जे शेतकऱ्याची चेष्टा लावली, त्या चेष्टेच्या बाबतीत आम्ही बी त्यांना गुडघे टेकायला लावून दर द्यायला लावू. आणि प्रत्येक वेळचे
तुमचं काय म्हणणं आहे, काय तुम्ही सांगा?
मी जिल्हाध्यक्ष बळीराजा शेतकरी संघटना. आज कलेक्टर साहेबांनी उशिरा का ना होईना पण सांगली सातारा सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज दोन दोन बैठका ह्याबद्दल झाल्या, परंतु सातारमध्ये अशी पहिलीच बैठक झाली. प्रशासनावर निवडणुकीचा ताण असेल पण आमच्यावरही ताण आहे, कारण बऱ्याचशा कारखान्यांनी या ठिकाणी दर जाहीर केलेला नाही. कर्नाटकमध्ये एक दोन चार कारखाने जर दर जाहीर केला नाही तर तिथं हजारो शेकडो वाहनं जाळली गेली. उग्र आंदोलनाची वाट बघू नये, त्यामुळे प्रशासनाला परवडणार नाही.
तर या ठिकाणी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. या जिल्हाधिकाऱ्यांची बैठक आली. या बैठकीमध्ये कोणताही निर्णय झालेला नाही. या लोकांची मागणी आहे की साधारण 4000च्या पुढे हा ऊस दर मिळावा आणि आता काही साखर कारखान्यांनी दर जाहीर केले नाही तर त्यांनी ते जाहीर करावेत आणि ज्यांनी केले आहेत त्या अगदी 3000 ते 3500 रुपयापर्यंतचे आहेत. Santosh Shirale, story.com, Satara.